X पासून सुरू होणारे शब्द. XANTHOMA xanthoma म्हणजे एक प्रकारचा कातडीचा रोग. XENON xenon म्हणजे एक वायू. XEROX Xerox म्हणजे छापील कागद. XMAS Christmas म्हणजे नाताळाचा सण. XYLEM xylem म्हणजे लाकडाचा भाग. XYLOCARP xylocarp म्हणजे टणक आकाराचे फळ. XYLOGRAPHY xylography म्हणजे लाकडावरील चित्रकाम. XYLOID xyloid म्हणजे लाकडासारखा. XYLONITE xylonite म्हणजे कचकडे. XYLOPHONE xylophone म्हणजे लाकडाचे एक वाद्य. XYST xyst म्हणजे बागेतील फिरायची जागा. XYSTUS xystus म्हणजे व्यायामाची बंदिस्त जागा.